तुम्हाला काय वाटतंय तो भडवा जमील मर्चंट तुला वाचवायला येणार? हा, मलाही बघून दे. थांब रे जरा, त्याचा उगाच कशाला बाप आठवण, त्याच्या किती बाप आहे त्यालाच माहित नाही. एक ते ह्यांचे काढतात दहा दहा पंधरा पंधरा. आपल्याला आज गेलो आपण बघा, नाक्यावर नाक्यावर ठिचून मिरवणूक काढली, माहित नाही काय त्या लोकांना, त्या मर्चंट मिर्चंट भडव्याला माहित नाही. आम्ही लोक आलो इथे सगळं माहिती आहे, पण बिळात लपला असेल आज चार चौथ्या किंवा पाचव्या बायकोला सांगत असेल आज बहुत डर लग रहा है भाई, आज बाहेर निकलूंगा तो वापिस आने का चान्स बहुत कम है. म्हणून असा धाक तीनशे पासष्ट दिवस हिंदूंनी ते ठेवला पाहिजे, लक्षात ठेवा. ठेवणार की नाही? ठेवणार की नाही? त्यांचा अली आणि आमचा कोण? दाखवणार का नाही ताकद आपले? परत परत तुम्हाला इथे नितेश राणेची गरज पडता कामा नाही. तुम्ही तुमच्या हिमतीने उभे राहिले पाहिजे. समाज म्हणून तुम्ही ताकद दाखवा. आज बघा तुम्ही सगळ्यांचा घुसमट होत होती, आज आम्ही सगळेजण तुमच्यासाठी इथे आलो आहे. हा फक्त मोर्चा नाही आहे, हा एक संदेश आहे की इकडचा हिंदू बांधव एकटा नाही आहे. इकडचा हिंदू बांधवांनी एकदा आठवण केली तर महाराष्ट्रातला हिंदू समाज तुमच्या मागे उभा करेन, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. तुम्ही फक्त इकडच्या हिंमत दाखवा. आम्हालाही बघायचं हे प्रशासन तुमच्या केवढ्या वाकड्यामध्ये जातात आणि इकडचे कोण काय करू शकत नाही हो. हे साहेब बीब हे असलेले साहेब बीब म्हणणारे ना असतील आपल्या घरात, इथे कोण ऐकत नाही. ते ते बंगल्यावर लिहिण्यापुरतेच आहेत, बाकी कोण बाहेर निघणार नाही. बघून घेऊ आम्ही कोणाला काय. म्हणून ह्या पुढे जाता जाता आपल्याला एवढंच सांगेन, मला मी फार अपेक्षेने तुमच्याकडे इथे आलेलो आहे. तुम्ही हिंमत दाखवावी. जसे आमच्या या राऊत ताई सातत्याने हिंदू समाजाचे विविध मुद्दे घेऊन लढतायत, या एक जसे लढतायत तसे आपण शंभर अगर तयार झालो ना तर कोणाची हिंमत आपल्याकडे वाकड्या नजरेने होणार नाही, बघायची होणार नाही. त्यांचे बघा, त्यांच्याकडे कोणाही वाकड्या नजरेने पाहून फक्त हिंमत दाखवा, अर्ध्या मिनिटात शंभर लोक बाहेर येतात की नाही. आणि आपल्या लोकांना फोन करायला लागते, येतोस का? नाही रे, जरा गर्लफ्रेंडला घेऊन बाहेर गेलोय. ही आपली उत्तर. बघा तिथे त्या घाटकोपरमध्ये त्यांचा कोणतरी मुफ्ती नावाचा हा कोणतरी आलेला भडवा त्यांचा, काय बोलला तो घाटकोपरमध्ये चेतावणी देऊन गेला आपल्या लोकांना, बोला की तुम्हारा वक्त आया हमारा दौर आया आएगा. गेला बरोबर जेलमध्ये.